नमस्कार मित्रांनो, तर आता आपण ना prank कॉल करणार आहे, म्हणजेच माझा आवाज बदलून मुलीसारखा आवाज काढण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि माझा एक मित्र आहे, त्याला आपण ह्या दुसऱ्या मोबाईलवरनं, म्हणजेच हा काही माझा फोन नाही आहे, तर हा फोन आहे माझ्या भावाच्या मुलाचा, तर त्यावरनं त्याला फोन करायचं. माझा एक मित्र आहे आणि त्याला आपण फसवूया आणि बघूया त्याच्या समोरून काय काय रिॲक्शन येत आहेत. स्टॉप कर.
हॅलो.
हॅलो.
रिंगटोन तर खूपच मस्त लावलाय अहो तुम्ही.
काय?
तुमचं म्हटलं रिंगटोन खूपच छान आहे.
रिंगटोन छान आहे व्हय? रिंगटोन माझी छानच आहे.
आणि तुम्ही पण लय छान आहेत राव. हॅलो.
हा.
हा, असं काय करताय तुम्ही? कॉल का कट करताय? आणि कधी नंबर सेव्ह केला माझा नंबर? मी तुमचा नंबर इतका शोधून शोधून घेतलाय खास आणि खास तुमच्याशी बोलण्यासाठी.
बर, आणि?
आणि तुम्ही कॉल कट करताय होय? आमचं किती प्रेम तुमच्यावर, म्हणजे आमचं जीव तुमच्यावर आणि तुमचा जीव दुसऱ्यावरती का? खरंच मला लयच आवडतं तुम्ही. मी पागल झाले पाक, तुमच्या प्रेमातच पागल झाले मी.
बर, हा.
म्हणजे तुमचं नाही आहे का माझ्यावरती प्रेम?
काय देऊ? हॅलो.
अहो थोडीशी तरी जागा द्या की आम्हाला तुमच्या हृदयामध्ये थोडीशी तरी.
या घरला निघालाय?
माझ्या असं काळजात धकधक धकधक होतोय तुमच्या प्रेमासाठी.
काय होते?
काळजात धकधक धकधक.
मग काढून ठेवायचं बाजूला.
काळीजच काढून ठेवणार होती, पण परत आणखीन विचार केलं की मी काळीज जर बाहेर काढून ठेवलं तर तुमच्यासाठी धकधक धकधक काय करणार मग?
बर, आणि?
आणि म्हणजे काय, अहो तुम्ही खूपच स्मार्ट दिसताय आणि मला लय आवडताय तुम्ही. अहो यात हसण्यासारखं हसण्या
अफवा.
नाही नाही, अफवा वगैरे काहीच नाही. खरंच तुम्ही खूप स्मार्ट दिसताय अहो.
हा.
आणि तुमची स्माईल तर एवढी चांगली आहे ना की ते स्माईल बघू बघूनच माझ्या लिव्हरमध्ये पण धकधक होतोय आता.
आजी बोलते बघा आमच्या काय.
ओ आजीला काय बोलायचंय, मला तुमच्याशी बोलायचंय. माझं प्रेम तुमच्यावरती आहे.
माझ्यावरती प्रेम आहे होय?
हा.
बरं, करत राहा. चाटणार आहे काय उन्हाचा हातपाय?
काय काय म्हणलात तुम्ही?
हातपाय चाटणार आहे सगळा.
अहो असं का करताय नेमकं? थोडस तर प्रेम करून बघा आमच्यावरती.
राव.
काय लावलं आहे? मला माहिती आहे, जरा आवाज ओळखी वाटला मला.
तुमचं ना, तुमचं असं नाव ऐकल्या ऐकल्या, धीरज नाव हे ऐकल्या ऐकल्या माझ्या अंगावरती असे काटे उभा राहतात, काटे. एवढं प्रेम आहे माझं तुमच्यावरती आणि तुम्ही असं का करताय हो?
हा, बोला बोला.
मा लयच म्हणजे लयच आवडताय तुम्ही मला.
प्रश्न विचारू का? एक प्रश्न विचारू का?
कोणता, कसला प्रश्न? आणि पोरीवा एवढे स्मार्ट नसतात हे तर माहीतच आहे ना तुम्हाला. तर उत्तर बरोबरच येईल ही अशा अपेक्षा ठेवू नका प्रश्नांची.
有人，
एक प्रश्न विचारू काय?
हो, विचारा की. अहो, मी तशी काहीच नाही राव, माझं तुमच्यावरती प्रेम आहे. मी एक सुंदर अशी मुलगी आहे. तुम्हाला जर माझा फोटो पाहिला का तर तुम्हाला वाटेल, बापरे, ही एवढी सुंदर मुलगी नेमकं माझ्या आयुष्यात आलीच कुठून?
हा.
हा, एवढी मी पण सुंदर आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मागं लागले याचा अर्थ मी सुंदर नाही? मी तुमच्यापेक्षा चौपटीनं भारी दिसते, पण माझं हृदय तुमच्यावरतीच आलंय. नेमकं काय करावं तेच कळेना ना.
चव्हाण साहेब, लय झालं, आवाज चांगला काढा जरा.
कोण चव्हाण?
हा?
कोण चव्हाण?
नाही, चव्हाण, Netaji chavan.
ओळखलं ना, कसं ओळखलं पण?
नाही नाही, पहिलं म्हणजे लय उशीर ओळखलं मी.
नाही नाही, ते ट्रू कॉलर वरती नाव वगैरे आलं की काय?
लोक वगैरे वापरतच नाही.
मग ओळखलं कसं नेमकं?
ओळखलं आता कसं ओळखते, आवाज ओळखीचा आहे. आणि
आता अनोळखी व्यक्तींनाच फोन करावा लागेल, तेव्हा माझी कुठं तर माझा मेळ लागेल, नाहीतर लागणारच नाही. आणि कोण्या आजीकडे देत होता भैया फोन?
काय झालं?
कुठं रानात वगैरे आहेत का काय? ट्रॅक्टरचा आवाज येतोय.
ते दुकानासमोर ट्रॅक्टर उभा राहिला.
हा हा, ते येतोय का? मला वाटलं तुम्ही ट्रॅक्टर चालवताय. बरं चालतंय, मग ठेवतो. आणि हा नंबर आपला नाही आहे भैया. Hello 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 hello.
हा नंबर कुणाचा काढला हो?
नंबर आपला नाही म्हटलं, हा दुसऱ्याचा आहे. मी मित्राचा आहे का त्याचा मोबाईल घेतला होता.
मित्राचा आहे का मैत्रिणीचा असला तर सांगा, म्हणजे मला सेव्ह करून ठेवायला बरं.
नाही नाही,
有人。
काय आता
आपलाच. काय तुमच्यावरती prank व्हिडिओ करत होतो, तुम्हीच माझ्यावरती prank केला उलट.
करायचा?
ते मला जरा बरं पण वाटे ना, घशात जरासा इन्फेक्शन झालंय ना खोकून खोकून, त्यामुळे आवाज मला दाबता येईना.
हा.
वेगळाच निघायला लागला बहुतेक. चला मग लावतो मी, नंतर लावा, माझ्याच नंबरवरती लावा, ह्यावरती नको.
हा.
पचका झाला राव, त्यांनी माझा आवाजच ओळखला. तर काय करावं आता, जाऊ द्या. आणि बरं, तुम्हाला जर तुमच्या एखाद्या मित्राला फसवायचं असेल, त्याचा नंबर मला करा, तुम्ही सेंड करा, कमेंटमध्ये टाका नंबर. त्यांना असं झालं की त्यांनी ओळखलं बरोबरच, कारण का त्यांना मी पहिलं पण एक दोन वेळेस असंच बोललो होतो ना, त्यामुळे त्यांनी ओळखून घेतलं माझा नंबर. तर बरं जाऊ द्या, आता काय करायचं, झाला पचकाच म्हणायचं आणि काय. चला बाय.